कुरुंदवाड येथील प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट देवराज मगदूम यांना कुडल संगम येथील जगद्गुरू अलमप्रभू योगपीठ यांच्या वतीनं बसवभूषण कायदातज्ञ पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. हा पुरस्कार श्री ज श्री जगद्गुरू बसवकुमार स्वामी व महाजगद्गुरू डॉक्टर गंगादेवी माताजी यांच्या हस्ते देण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील अलमप्रभू डोंगर अलमगिरी आळते येथे एकोणीसाव्या लिंगायत गणमेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. कुरुंदवाड येथील ॲडव्होकेट देवराज मगदूम गेली सत्तावीस वर्ष विविध न्यायालयात वकिली करतात. आतापर्यंत त्यांनी अंदाजे तीन हजारपेक्षा जादा केसेस हाताळल्या. कुरुंदवाड व परिसरातील बहुसंख्य सहकारी संस्था, बँका, पतसंस्था, शिरोळ येथील श्री दत्त साखर कारखान्याचे ते कायदेशीर सल्लागार आहेत. या सर्व कार्याची दखल घेऊन त्यांना बसवभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.